कथोरे.
मी
sana malik shaikh विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्लाह साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ती निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रकाश भारसाकळे, श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले. कथोरे.
मी sana malik shaikh विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्लाह साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ती निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रकाश भारसाकळे, श्री दौलत दरोडा, श्री किसन कथोरे, श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.